नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर मी तुमचा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज हा सातवा दिवस आणि सातव्या दिवसाची मजा असताना होळी उत्सवाक आमच्या गावामध्ये, तर ती आज तुमका बघू गावतली. तर आता मी व्हिडिओ सुरू करतोय पटापट, लवकर बोलवणे नाही बोलणे नाही जास्त. तर मित्रांनो, आता मस्त संध्याकाळची वेळ असा आणि आता मी व्हिडिओ शूट करतोय. तर मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज हा सातवा दिवस आणि सातव्या दिवशी ना पूर्ण मंदिराकडे पूर्ण गावातली मंडळी जमतात आणि मजा मजा करत करत पुढे आम्ही निघान जातो मंदिरापर्यंत. तर आजचा व्हिडिओ खास असा मित्रांनो तुमच्यासाठी आणला आहे मी. तर गावातली जी मजा असते ना ती वेगळीच असते आणि तो अनुभव असतो तो वेगळाच असतो. हे आठवणी असत ना ते जपून ठेवूयात आपण आणि मित्रांनो त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवते. तर मित्रांनो, आता हे सगळे मंडळी ना एक एक एका एका वाडीक म्हणजे प्रत्येक वाडीक भेटत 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 पुढे जातात. तर आता ही मंडळी सगळी चालली असत मंदिराकडे. आता जरा यंदा जरा उशीरच झालो कारण काहीतरी प्रॉब्लेम झालेलो तिकडे. तर मित्रांनो, सगळे रस्तावाडी वगैरे इकडचे जे वाडी असत ना आमचे, ते सगळे वाडी इकडे या पहिल्या घराकडे थांबतात आणि इथे छान असं नाच गाण्याचा कार्यक्रम होता आणि नंतर मग पुढे निघून जातात. तर ही बघा, ही सगळी मंडळी असत ना, पूर्ण गाव आमच्या इकडचे जे वाडी असत ना, रस्तावाडी वगैरे आणि आजूबाजूचे जे वाडी असत ना, ते सगळे वाडी इकडे जमा होतात त्या मंदिराकडे जाताना. तर या घराकडे पहिले थांबतात, नंतर मग ह्या घराकडची जी होळी असते ना ती काही प्रदक्षिणा करून नमस्कार करून नंतर मग पुढे निघून जातात. तर महिला वर्गसुद्धा असत, महिला मंडळी पण मोठ्या उत्साहाने आणि एकीनं असं सहभाग घेतात या कार्यक्रमात. तर पाठून महिला वर्ग येतात आणि पूर्ण गाव आमच्या मंदिराकडे जमा होता, रवळनाथ मंदिराकडे. तरी सगळी मंडळी त्या मंदिराकडे जाऊ आता लगबगीन निघाली असतात. तरी यंदा उशीर झालो मित्रांनो, ह्याच्या अगोदर म्हणजे संध्याकाळी काळोख व्हायच्या अगोदरच आम्ही पोचायचो, पण यंदा जरासं उशीर झालो. तरी आमची बच्चे कंपनी असत रस्तावाडी.
तर मित्रांनो, मोठं असं कार्यक्रम असतं, म्हणजे सहाव्या दिवशी तेवढी गर्दी नसतं आणि सातव्या दिवशी तर खूप म्हणजे सगळे जेवढे प्रत्येक वाडी असत ना गावात, त्या प्रत्येक वाडीतले सगळेजण मंदिराकडे धाव घेतात. तर हे बघा, तुमका गर्दी दिसताना इकडे. इकडे आता आम्ही या एका वाडीकडे इलो असो आणि या वाडीकडे थोडं कार्यक्रम होता आणि नंतर मग नाच गाणं होता आणि नंतर मग निघान जातो पुढे पुढच्या वाडीक भेटाक. म्हणजे प्रत्येक वाडी एक भेटल्यानंतरच मग पुढे जातात सगळेजण. तर ह्या वाडीकडे इलो आणि ह्या वाडीकडे इल्यानंतर छान असं इकडे थोडा वेळ नाचले सगळेजण आणि मजा मस्ती करत. आम्ही लहानपणी भरपूर मजा करायचो. तरी इकडे बाजूक एक होळी असा या वाडीतली. तर मित्रांनो, महिला वर्ग पण एकीनं असो भाग घेतात, सहभाग घेतात आणि त्या आनंदात सहभागी होतात आणि सगळीजणं मंदिराकडे निघतात. तर महिला वर्ग पण तुमका दिसता इकडे. तर आमच्या तळ कोकणातल्या आमच्या या गावातलो शिगमोत्सव म्हणजे सातवो दिवस असा आणि या सातव्या दिवशी खूप मजा असता. तर हे बच्चे कंपनी इकडे बसलेत मस्तपैकी. तर नाचान वगैरे दमतात ना, मग थोडे थोडे बसत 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 असे मग पुढे पुढे सरकतात. तर ही मंडळी आमची येतात गाववाली सगळीजणं. तर मित्रांनो, असे खाली आता उतरतात ना, ते खाली उतरान मग मग पुढे निघान जातात. तर हे आता सगळेजण खाली उतरतात. इकडच्या वाडी भेटल्यानंतर इकडे सगळे भेटल्यानंतर प्रत्येक वाडी भेटल्यानंतर मग सगळे वाडी मग सरळ असे पुढे निघान जातात. तर ते तुमका दिसतात ना, शेतात ना अशी वाट असा, म्हणजे लोकांची शेतं असत, इकडे भाजीपाला वगैरे लावलेलो असा लोकांनी. तर इथून असे सरळ पुढे निघान जातात. तर ही तुमका दिसतात महिला वर्ग. आणि तर मित्रांनो, तळकोकणात अनेक असे प्रथा आणि परंपरा असत. तर आमच्या गावातली वेगळेपणाची प्रथा म्हणजे प्रत्येक वाडीतले माणसा भेटल्यानंतर मग एकीन असे सगळेजण असे पुढे आपल्या देवळाकडे जाऊन मार्गस्थ होतात. तर आमच्या गावातली एवढी एवढी भरभरून येतात ना, म्हणजे सातव्या दिवशी एवढी जनसंख्या असताना महिला वर्ग आणि सगळेजण आनंदात भाग घेतात इकडे आणि मंदिराकडे आम्ही सगळेजण जातो. तर यंदा लेट झालो असा, पण आम्ही जातो. तर इकडे महिला वर्ग दिसतात तुमका सगळेजण येताना. गर्दीच गर्दी असते आणि आता इकडे थोडा वेळ वाजवल्यानंतर पुढे येतात इकडे. इकडे सगळं पूर्ण तुमका आता जनसागर दिसतलो. इकडचे काही थोडे वाडी असत ना, ते पण एकामेकाक भेटत असे पुढे निघान जातात. तर आता ही बघा जनसंख्या किती झाली असा. काल सहाव्या दिवशी किती होती आणि आता किती जनसंख्या असा बघा. तर सहाव्या दिवशी तेवढे कोण नसतात, मग सातव्या दिवशी खूप मजा असते. आणि आमचं इकडे पप्पू मस्तपैकी नाचता असा आणि मजा करत करत नाचत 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 आम्ही सगळेजण मंदिराकडे निघतो मित्रांनो. तर आता जनसागर तुम्ही बघतालात पुढे पुढे किती जनसागर असता सातव्या दिवशी. तर मित्रांनो, ह्याच एकीचा बळ असा आणि आपल्या तळकोकणात असो शिगमोत्सव तुम्ही कधी बघूक नसतात. तर प्रत्येक वाडी, प्रत्येक गावातलो कुठेही जरी कामाक असलो, मुंबईक असन ते काय दुबईक असन ते, तर काही दुबईचे पण म्हणजे दुबईक रावणारे पण आमच्या वाडीतले इल्लेले असत खास शिगमोत्सवाक. तर हे बघा सगळे तुमका दिसतात ना, तेच आनंदाचे क्षण असतात मित्रांनो. आणि कसं असता, आपण प्रत्येकजण कामात असतो आणि कामात कामात असल्यानंतर फक्त हे दोनच दिवस मजेचे भेटत असतात शिगमोत्सवाक. तर देशाच्या कुठच्याही कोपऱ्यात किंवा विदेशात जरी असलो तरी आपलो कोकणी माणूस ह्यो, मालवणी माणूस ह्यो येतलोच शिगम्याक आणि येताच येता तो. तर ही सगळी मंडळी ना प्रत्येक वाडी, आता इकडची एक वाडी येता म्हणजे ह्या साईडचे ब्राह्मण पाट वगैरे त्या साईडचे ना सगळे वाडी असतात ना, ते प्रत्येक वाडी एक भेटत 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 जमा होतात आणि इकडे सगळेजण आनंदाने नाचतात. तर मित्रांनो, वेगळेपणाची प्रथा म्हणजे प्रत्येक वाडी प्रत्येक वाडीक भेटल्याशिवाय मग पुढे सरकणार नाही. मग ते जवळ इल्यानंतर मग एकमेकाक भेटतात आणि नंतर मग पुढे मंदिराकडे निघान जातात. आता इकडे मस्तपैकी नाचतात हे सगळेजण आणि आता जनसागर बघा किती तुमका दिसता असा. हे बघा एवढे असतात ना सातव्या दिवशी तर भरपूर भरपूरच्या भरपूरच. आणि बाहेरून पण बघू येणारे असतात आणि देवळाकडे मोठी होळी असतात, अगदी नाही म्हटलं तर 100 फुटापर्यंत व्यवस्थित गोल आकाराची होळी असतात. तर ही मंडळी आता ना इकडे मस्तपैकी थोडे वेळ नाचतात आणि नंतर मग पुढे माळीचे घर म्हणून हे असा माळीचं घर असा, म्हणजे जिथे मोठं तुम्ही ऐकले असात कोणी, तर माळीचं घर म्हणून असा ना, तिकडे सगळे रवाना होतात. आता रात्र झाली मित्रांनो, येता येता काळोख झालो. तर हे आता सगळेजण माळीच्या घराकडे येतात, म्हणजे जिथे मोठो गणपती असता, मोठ्या 700 वर्षाची परंपरा असलेलो ह्यो मोठो गणपती या माळीच्या घरात तिथे स्थापन केलं जातं आणि या माळीचं घर असा.
अगदी खूप कुटुंब एकत्र एकत्र कुटुंब पद्धती असताना एकत्र कुटुंब पद्धती ह्या घरात तुमका बघू भेटतं. तर एकत्र कुटुंब ही पद्धती आमच्या मळगावातला हा मंदिर म्हणजे आपला मंदिराकडे असलेला या घर असा माळीचे घर म्हणून ओळखलं जातं. तर इथे मित्रांनो पूर्ण असं ना माळीच्या घराकडे हे तुळशी वृंदावन दिसताना एका एक प्रदक्षिणा करून इकडनं नंतर मग सगळेजण मंदिराकडे येतात. अगदी 2 मिनिटावर माळीच्या घराकडनं रवळनाथ देवाचं मंदिर असा. तर ह्या माळीचं घर असा पूर्ण. आम्ही इकडे चतुर्थीक भजनाक वगैरे येतो. तर मोठो गणपती असता. तर या पूर्ण माळीचं घर असा आणि काही मंडळी माळीच्या घरातली इकडे असत दिसतात तुमका. तर या माळीचा घर म्हणून ओळखला जाता. तर मग इतर नंतर मित्रांनो इकडे ना अशी प्रदक्षिणा घालून नंतर मग मंदिराकडे आम्ही रवाना होतो. तर छान अशी तुमका तुळशी वृंदावन दिसता. तरी आता मंदिराकडे इलेत मित्रांनो. ते ढोल वादन होतं आणि तिकडे तर मित्रांनो इकडे ढोल वादन होतं आणि माझी वहिनी असं ना, त्या वहिनीचे बाबा येतात इकडे देवळाकडनं एक मशाल असा हातात असता आणि त्यांच्या माझ्या मशाल घेऊन ते मग इथे येतात आणि नंतर मग इथल्या मंडळींका घेऊन सगळे देवळाकडे जातात. देवळाकडे गेल्यानंतर तिकडे एक प्रदक्षिणा करून नंतर मग प्रत्येकजण आपापल्या घराकडे निघान जातात. तर ही आग पेटवते इकडे आणि आगीवरनं उड्या मारून सगळेजण मंदिरापर्यंत पोचतात. तर मंदिराकडे सगळेजण जमा होतो, म्हणजे पूर्ण गाव जमा होतं आणि इकडे होळीक एक प्रदक्षिणा करून नंतर मग आपापल्या मार्गाने मार्गस्थ होतात. आणि इकडे काही खेळ पण होतात, म्हणजे दगड उचलणं वगैरे. तर आता तुम्ही पुढे बघतालातच. तर आता हे जनसागर बघा किती असा. आता मंदिराकडे ना भरपूर असे मंडळी जमा होतात सगळे गावातनं महिला वर्ग वगैरे सगळेजण इकडे पूर्ण गाव लोटता मंदिराकडे. तरी तुमका जनसागर बघून समजलाच असत किती लोक असतात. तर ह्या मित्रांनो एकीचा बळ असा आमच्या गावातला. तर एकीन सगळं कार्यक्रम केलो जाता. तर इकडे तुमका ह्या मंदिर दिसता, कौलारू साज असलेला आहे छान असा आमच्या रवळनाथ देवाचं मंदिर. तर मित्रांनो इकडे प्रदक्षिणा एक करून नंतर मग होळीकडे प्रदक्षिणा करून नंतर मग ह्यो होळी उत्सव संपन्न होता. तर मित्रांनो तळ कोकणातल्या छान अशा आमच्या गावातल्या होळी उत्सवाक खूप मजा येते आमका आणि खूप मजा करतो आपण. तर इथे तुमका जनसागर दिसता किती असा. तर मित्रांनो कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन इला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुढचे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचत जातले मी. तर हे सगळं जनसागर आणा इथे होळीच्या इकडे येता आणि होळीक नमस्कार करून देवळात प्रदक्षिणा करून पूर्ण गाव मग आपापल्या घरात निघान जाता.
किती असत बघा ही लोक एवढी असं येतात ना, बापरे तेका काय ह्यात नाही. मंदिराकडे असंख्य लोक येतात. आणि हे बघा वर्दळच वर्दळ. आणि ही असा आमची होळी बघा केवढी हा बघा 100 फुटाक वरती जातली तुमका, एवढी उंच असा. आणि हे मंदिर परिसर हा मित्रांनो. तर प्रदक्षिणा करून ढोल वादन करून इथे सगळेजण जमा होतात आणि नंतर ह्यो कार्यक्रम संपन्न झाला अशी ग्वाही भेटता आपल्याक. तर इथे काही खेळ पण होतात मित्रांनो होळीकडे. तर ते म्हणजे दगड उचलणं, म्हणजे दगड आता हे तुमका मित्रांनो एक मित्र दिसताना तो छान असं दगड उचलण्याचा प्रयत्न करता खांद्यावर. तर आमच्या रस्तावाडीतनं सचिन म्हणून असं त्याने दगड उचलले आणि तुमका आता दिसतलो तो. तर मित्रांनो असो साजरो झालो ह्यो होळी उत्सव यंदाचो. तर ह्यो दगड जे उचलण्याची जी ह्या असताना कला, दगड जड असतो तो आमच्या सचिनान रस्तावाडीमधून सचिन उचलल्यान मित्रांनो. तर ह्यो आमचा सचिन तर एक प्रदक्षिणा घालून नंतर ह्यो भलो मोठो दगड इकडे घेऊन येतो तो. तर मित्रांनो होळी उत्सव यंदाचो 2025चो असो साजरो मी केलाय आणि तुमका थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आमच्या गावामध्ये किती वर्दळ असतात आणि किती लोकं असतात, असंख्य अशी लोकं असतात, ती येतात आणि छान असो सण साजरो करतात ह्यो होळी उत्सव. तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये तुमका भेटतंय कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही नवीन इले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला बाय बाय.